नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली सातशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली एकशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आली चारशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली तीन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.